नमस्कार, मी अश्विन बापट. दुपारचे चार वाजता आपण बघताय ABP Majha. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि भाजपचे नेते Ashish Shelar यांनी उद्धव ठाकरेंसह Sanjay Raut यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे विकास विरोधी असल्याची उपमा आशिष शेलारांनी दिली, तर शिंदे पक्षात येत नाहीत म्हणून राऊतांचा जळफळाट होतोय अशी टीकाही शेलारांनी केली आहे. दुसऱ्याची मापं काढू नका नाहीतर तुमचे कपडे निघतील असा इशारा Shelar यांनी राऊतांना दिलाय. दुसरीकडे जयंत पाटलांवर खालच्या शब्दात टीका करणाऱ्या पडळकरांना आणि अधिकाऱ्यांवर संतापलेल्या rohit पवारांना Ashish Shelar यांनी संयमाचा सल्ला दिलाय. मंत्री Ashish Shelar यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला आमचे प्रतिनिधी akshay bhatkar यांनी.
आपल्यासोबत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिषजी Shelar आहेत. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज बुलेट ट्रेनचा एक टप्पा पार पडलेला आहे. त्याचवेळी रेल्वे मंत्री आलेले होते, ते असं म्हणाले की ठाकरेंच्या वेळी अडीच वर्ष अनेक परवानग्या रखडलेल्या होत्या बुलेट ट्रेनच्या आणि त्याच्यामुळे बुलेट ट्रेनचं काम प्रचंड मागे पडलं आणि आता आम्ही ते कव्हरअप करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे एस्केलेशन देखील झालं, प्राइस एस्केलेशन देखील झालं प्रचंड, याच्यामुळे खर्च देखील वाढलेला आहे. काय वाटतं, ठाकरेंच्या वेळी एकूणच अडीच वर्ष जी होती त्यामुळे खरंच असं झालं होतं?
नाही, एक सत्यच आहे. बुलेट ट्रेनच्या कामाला सुरुवात ज्या वेळेला झाली त्यावेळेला देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होते. त्या कामाला एक गती मिळाली. उद्धवजी मुख्यमंत्री झाल्यावर उद्धवजींनी त्यांच्या सरकारने या सगळ्या कामाला विरोध केला, बुलेट ट्रेनला विरोध केला, पर्यायाने काय दळणवळणाच्या अद्ययावत असलेल्या व्यवस्थेला विरोध केला. याचा अर्थ काय, जपानवरून मिळणाऱ्या आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीला विरोध केला. तो विरोध केला याचा अर्थ काय, तर या ठिकाणी होऊ घातलेल्या नवीन पायाभूत दळणवळणाच्या सुविधेमध्ये ज्या निघणाऱ्या नोकऱ्या होत्या त्या आमच्या मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या मुलांना मिळाल्या असत्या, त्याला विरोध केला. आणि त्याच्यातनं मिळालं काय, ह्या विरोधामुळे आणि परवानग्यांमध्ये लटकवून ठेवल्यामुळे या सगळ्याची किंमत स्वाभाविकता वाढेलच, त्याचा भुर्दंड कोणी सहन करायचा. आणि म्हणून मुंबई विरोधी, विकास विरोधी आणि जनविरोधी भूमिकाही उद्धव ठाकरेंनी घेतली. त्या काळात सगळ्या परवानग्या अडवल्या, त्या लांबवल्या, त्या लटकवल्या. हे या महाराष्ट्राचं नुकसान त्यांनी केलेलं आहे.
दुसरा प्रश्न सर, jayant patil हे भाजपात येत नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर अशा प्रकारच्या खालच्या भाषेतली टीका हे भाजप आमदार करतायत असं Sanjay Raut म्हणतायत की जी टीका पडळकर यांनी केली होती ती याच, याच कारणामुळे केली की जयंतराव हे भाजपात येत नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे.
मी या विषयावर आणि पडळकरांच्या वक्तव्यावर भाष्य करणार नाही. मी कालही म्हटलं होतं की संयम हा महाराष्ट्रातल्या राजकारणाचा पाया आहे.
आणि ज्यावेळेला पाया भुसभुशीत होतो, इमारत राहू शकत नाही. त्यामुळे संयमाची अपेक्षा ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. आता येतो मी Raut यांच्या विधानावर. जर त्यांचं आणि त्यांचं म्हणणं आणि तर्क असा असेल, एखाद्यावर खालच्या पातळीवर टीका केल्यानंतर त्याचा अर्थ असा निघतो की तो व्यक्ती आपल्या पक्षात येत नाही म्हणून केलेली जळजळ आहे, असा जर अर्थ घ्यायचा तर Sanjay Raut रोज eknath shindeवर का टीका करतायत? खालच्या पातळीवर का करतायत? पातळी सोडून का करतायत? अर्वाच्य शब्दात का करतायत? याचाच अर्थ त्यांच्या तर्कानुसार आजही eknath shindeजींनी घेतलेल्या भूमिकेमुळे आणि शिवसेना उबाठा गटाच्या झालेल्या नुकसानीमुळे तुमची जळफळाट आहे का, हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे.
काल देखील ते म्हणाले होते की आनंद दिघे यांचा फोटो बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर लावतात, त्यामुळे ठाकरे हा ब्रँड कमी करायचा प्रयत्न eknath shinde करतायत. आज देखील ते म्हणाले की प्रताप सरनाईक, eknath shinde ही धोंड्याला सिंदूर लावलेले लोक आहेत, राजन विचारे हेच खरे एकनिष्ठ आहेत, तेच खरे बाळासाहेबांचे वारसदार आहेत असं ते म्हणतात.
मला असं वाटतं की या माणसाची बुद्धी हरण नाही, बुद्धीचं वस्त्रहरण झालेलं आहे. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे या देशात हिंदुत्वाचे ब्रँड आहेतच. माननीय देवेंद्रजींनी सुद्धा परवाच्या भाषणात त्याची भूमिका स्पष्ट केली आहे. पण याचा अर्थ माननीय धर्मवीर आनंद दिघे यांचा अपमान करण्याचं लायसन्स हे Sanjay Raut यांना मिळालेलं नाही. ते दुसऱ्यांची जर मापं काढतायत आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा अपमान करतायत तर Sanjay Raut यांना विचारावं लागेल, तुझी तुमची इयत्ता कंची, तुझी इयत्ता कंची, हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल. कारण तुम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहात का हे आधी सांगा ना. तुम्ही सामन्याआधी कुठल्या विचारधारेचा आणि कुठल्या पद्धतीचे लेख लिहित होतात, कुठल्या मासिकात Sanjay Raut तुम्ही होतात, त्यावेळेला तुम्ही शिवसेना बाळासाहेबांच्यावर आणि त्या विषयावर काय काय लिहिलंय, तुम्ही काय दुसऱ्यांची मापं काढतात? तुम्ही जर Sanjay Raut दुसऱ्यांची मापं काढायला लागलात तर तुमची परिस्थिती बिना कपड्याची एक दिवस होईल.
दुसरीकडे आत्ताच एका सभेमध्ये rohit pawar हे भर सभेमध्ये एका अधिकाऱ्यावर भडकलेले आहेत. गटाराची कामं व्यवस्थित झाली नाही आहेत, विषय कोणताही असेल पण ते भर सभेमध्ये त्यांच्यावर प्रचंड भडकलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून देखील आपण पाहतोय अनेक प्रकरणं ते वेगवेगळी विरोधामध्ये बाहेर काढत आहेत, सरकारच्या विरोधातल्या अनेक गोष्टी ते हे करत आहेत.
मी आत्ताच म्हटलं की संयम हा maharashtraच्या राजकारणाचा पाया आहे.
मला माहीत नाही rohit pawar कुठल्या विषयात काय बोलले, पण संयम ठेवलं तरच संवेदनशील नेतृत्व उभं राहील. Rohit पवारांना एवढाच सल्ला माझा.
इंदोरी चाटवर आपलं काय म्हणणं आहे? कारण की इंदोरी चाट या संदीप देशपांडे यांच्या हॉटेलच्या संदर्भात अनेक त्यांना लोक ट्रोल करतात किंवा भाजप त्यांना ट्रोल करतात असं त्यांचं म्हणणं आहे.
मला याच्यावर भाष्य यासाठी करायचं नाही, कारण जे बोलतायत तेच स्वतःच्या तोंडावर पडले आहेत. एका बाजूला दुसरी विरोधात भूमिका घ्यायची आणि तिसऱ्या बाजूला या पद्धतीच्या उद्घाटनाला जायचं. आमचा काही विरोध नाही याला. आमचं म्हणणं एवढंच आहे की आपण राजकीय भूमिका मांडतो आणि व्यक्तिगत आयुष्यात जगतो, ह्याच्यातला दुतोंडीपणा स्पष्ट होतो. आणि तो मी एका व्यक्तीबद्दल बोलत नाही, या सगळ्या पक्षाबद्दलच बोलतोय. त्यांच्या स्वतःची मुलं इंग्रजी शाळेत शिकवायची, पण दुसऱ्यांना मात्र इंग्रजी किंवा हिंदी शिकवण्यापासून थांबवायचं. स्वतःचे मित्र हे परभाषिक ठेवायचे, आमचा विरोध नाही, पण परभाषिकांवर टीका करायची दुसऱ्यांनी कोणी ठेवलं तर. त्यामुळे ह्या सगळा प्रकार दुतोंडीपणाचा एवढंच आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.